सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. जो घेईल हाती मशाल त्याच्याच मस्तकी लागेल गुलाल बॅनर कोपरगावसह नगर जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत आहे. राज्यात विधानसभेची रणधुमाळी काही दिवसात सुरू होणार आहे. यामुळे सर्वच पक्षांकडून मोर्चे बांधणीला वेग आला आहे. कोपरगाव मतदारसंघातही त्याला अपवाद नाही. कोपरगाव शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा टॅक्सी संघटनेच्या वतीने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात शुभेच्छा बॅनर लावण्यात आला असून त्यावरील मजकुराने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. जो घेईल हाती मशाल त्याच्याच मस्तकी लागेल गुलाल असा आशयाचा सदर मजकूर आहे. कोपरगाव तालुका हा कायमच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला राहिला असून कट्टर शिवसैनिक मतदाररूपी मोठी ताकद या पक्षाकडे असल्याने प्रत्येक निवडणुकीत हा पक्ष कोपरगाव मतदारसंघात केंद्रस्थानी असतो. ज्याच्या बाजूने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असतो त्याचा विजय जवळपास निश्चितच मानला जातो. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बॅनरबाजीतून ठाकरे गटाकडून एक प्रकारे विजयी ऑफर दिल्याचे बोलले जात आहे. लोकसभेच्या यशानंतर ठाकरे गट विधानसभेसाठी सज्ज होत आहे. सध्या महाराष्ट्रात सर्वत्र राजकीय खिचडी पाहावयास मिळत आहे. कोण कोणत्या पक्षात आहे किंवा कोण कोणत्या पक्षात जाईल हे सांगणे डॉन चित्रपटातील डायलॉगप्रमाणे मुश्किल ही नहीं नामुमकिन है असं आहे. कोपरगाव मतदारसंघाचे बोलायचे झाले तर आमदार आशुतोष काळे, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष व माजी आमदार स्नेहलता kolhe हे भाजपसह सध्या तरी महायुतीमध्ये आहे. दोघे महायुतीमध्ये असल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी कोणाला मिळणार हे अजून तरी गुलदस्त्यात आहे. त्यामुळे कोणाला तरी वेगळा विचार 100% करावा लागेल यात तीळ मात्र शंका नाही. मात्र महायुतीत काही बिनसले तर आहे त्या पक्षातून उमेदवारी करता येऊ शकते हे तितके खरे. उपमुख्यमंत्री अजित पवार हेही दोनदा कोपरगावला येऊन गेले. मात्र त्यांनी दोन्ही वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना तुमच्या मनात जे आहे तेच होईल असा शब्द देत काही अंशी आमदार आशुतोष काळे यांची उमेदवार जाहीर केल्याचं बोलले जात आहे. आपण अजितदादांसोबत असल्याचे आमदार आशुतोष काळे वेळोवेळी सांगत आहेत. तसेच मध्यंतरी माजी आमदार स्नेहलता kolhe यांचे पुत्र विवेक kolhe यांनी वेगळी भूमिका घेत नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत सगळ्यांना धक्का दिला होता. त्याचप्रमाणे काही दिवसांपूर्वी त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे ते हाती तुतारी घेणार असा कयास व उलटसुलट चर्चेला उधाण आले होते. मात्र ती भेट राजकीय नसल्याचं त्यांनी सांगत कमालीची गुप्तता पाळली असली तरी kolhe तुतारी हाती घेतली अशीच चर्चा सध्या कोपरगावात आहे.
राज्यात सध्या महायुतीमधील नेत्यांची वक्तव्य बघता महायुतीमध्ये सर्वच अलबेल आहे असं चित्र नाही. त्याचबरोबर अजित पवार वेगळी भूमिका घेतात की काय याबाबत सर्वत्र उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीतही जागेवाटपाबाबत रस्सीखेच पाहावयास मिळत आहे. त्यामुळे निवडणुकीच्या शेवटच्या क्षणापर्यंत महायुती व महाविकास आघाडीमध्ये काय होईल हे सांगणे कठीण आहे. कोपरगाव मतदारसंघाच्या जागेसाठी महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार गट व भाजप ही आग्रही आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने या जागेवर दावा करण्यात येत असल्याने कोणाला कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मिळते हे अजून तरी गुलदस्त्यात आहे. मात्र सध्याची राजकीय स्थिती बघता kolhe सह काळे ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत दिसत आहे. त्यामुळे कोपरगाव मतदारसंघात कोण कमळासोबत राहून बाणाने घड्याळाकडे इशारा करते आणि कोण हातात तुतारी घेऊन सदर बॅनरमधील मजकुराप्रमाणे मशाल घेऊन गुलाल उधळते हे बघावे लागणार असून या सर्व राजकीय घडामोडींवर तुम्हाला काय वाटते यावर तुमचे मत कमेंट करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.